पातळ पोह्याचा चिवडा बनवायचा असेल तर भरपूर जण म्हणतात की हा चिवडा भरपूर तेलकट होतो, कुरकुरीत होत नाहीत. तसेच हा पातळ पोह्याचा चिवडा आहे ना तो आकसला जातो. पण इथे बघू शकता अजिबात तेलकट हा चिवडा झालेला नाही. त्याचबरोबर हे पातळ पोहेही आकसलेले नाहीत, अगदी कुरकुरीत हा चिवडा तयार होतो. व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, ज्या टिप्स तुम्हाला कधीही कोणी सांगितलेल्या नाहीत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला इथे मी हे पातळ पोहे चाळून घेणार आहे. त्यासाठी इथे मी चाळण घेतलेली आहेत आणि चाळण्या अगोदर मी काय केलेलं होतं, हे जे पातळ पोहे आहेत ना ते मी एक तासभर उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी दाखवत आहे की जे कोणी नवीन हा चिवडा बनवत असतील ना त्यांच्यासाठी इथे मी दाखवलेलं आहे की पातळ पोहे कसे असतात. आता हे सर्व पातळ पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून याच्यामधली धूळ, घाण किंवा जी कच असते ना ती निघून जाईल. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे पातळ पोहे छान असे चाळून घेत आहे आणि इथे बघू शकता खाली भरपूर अशी धूळ किंवा कच निघालेली आहेत. आता राहिलेले ही पातळ पोहे मी अशाच पद्धतीने चाळून घेत आहे. आज मी जो चिवडा बनवणार आहे ना तो अर्धा किलो प्रमाणात बनवणार आहे. इथे मी अर्धा किलो पातळ पोहे सर्व असे चाळून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी छान असे स्वच्छ झालेले आहेत. आता हे साईडला ठेवून आपल्याला सर्व साहित्य तळून घ्यायचे आहेत. तर इकडे मी काय केलेलं, गॅसवरती एक कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मेजरिंग कपने बरोबर 1 कप तेल मी इथे गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला हे शेंगदाणे असे पांढरट असतात, पण जसजसे तळले जातात ना तर या शेंगदाण्यांचा कलर अगदी छान असा बदामी कलर होतो. बघू शकता शेंगदाणे छान तळलेले आहेत आणि याचा कलर चेंज झालेला आहे. अगदी छान असा बदामी कलर याचा आलेला आहे. त्याचबरोबर हे शेंगदाणे कुरकुरीत झालेले आहेत. इथे बघू शकता शेंगदाणे असे तडकलेले आहेत, म्हणजे आपले शेंगदाणे छान असे कुरकुरीत तळले आहेत. शेंगदाणे काढून मी त्याच तेलामध्ये 1 वाटी डाळ किंवा डाळवं घेतलेलं आहे. हे डाळवं आहे ना ते पहिलंच छान असं भाजलेलं असतं, त्यामुळे याला जास्त भाजायची किंवा तळायची गरज पडत नाही. कमी गॅसवरती छान असं हे डाळवं हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. याचा जास्त लालसर कलर करून द्यायचा नाही, नाहीतर हे डाळवं आहे ना ते जास्त जर तळलं गेलं ना तर कडक होतं. आता डाळवंही तळल्यानंतर काढून घेतलेलं आहे. त्याच सेम वाटीने अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचे असे लांबट काप करून घेतलेले आहेत. आता सुकं खोबरं आपल्याला अगदी मंद गॅसवरती तळून घ्यायचं आहे. आता हे सुकं खोबरंही छान कुरकुरीत होईपर्यंत आणि हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत तळायचा आहे. अगदी जास्त याचा डार्क कलर होऊ द्यायचा नाही. तर बघू शकता अगदी फेंट असा याचा कलर होऊ द्यायचा आहे. जास्त डार्क कलर झाला ना तर हे सुकं खोबरं आहे ना ते कडवट लागतं, त्यामुळे हलकासा याचा लालसर कलर येईपर्यंत हे खोबरं छान असं आपण तळून घेतलेलं आहे. याच्यातलंही तेल निथळून काढून घेतलेलं आहे. त्याच सेम वाटीने इथे मी अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. काजूचे मधून असे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे काजूही मंद गॅसवरती छान तळून घ्यायचे आहेत. याचाही हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवरतीच तळायचे आहेत. काजू घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता, नसेल घालायचं नाही घातले तरी चालू शकतात. इथे बघू शकता काजूचा हलकासा याच्यावरती लालसर कलर येईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत. याच्यातलंही तेल निथळून एका भांड्यामध्ये हे काजूही काढून घेत आहे. आता हे सर्व साहित्य तळल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे मी एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. हा कढीपत्ता सुरुवातीला स्वच्छ धुवून त्यानंतर फॅन खाली सुकवून घेतलेला आहे. असं केलं म्हणजे काय होतं, जर आपण हा कढीपत्ता तेलामध्ये टाकला ना याच्यातलं तेल उडत नाही. जर तुम्ही कढीपत्ता याच्यामध्ये पाणी असतानाच टाकले ना तर तेल अंगावरती उडू शकतं. आता हा कढीपत्ताही छान कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. जर हा कढीपत्ता नरम राहिला, कुरकुरीत नाही तळला तर आपला हा चिवडा आहे ना तो नरम पडतो. त्यामुळे कमी गॅसवरती अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. बरोबर हा कढीपत्ता छान कुरकुरीत तळला ना याच्यातलं तेलही आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर इथे मी दुसरा एक अशा पद्धतीने झाऱ्या घेतलेला आहे आणि झाऱ्यामध्ये कढीपत्ता काढून याच्यातलं पूर्णपणे तेल अशा पद्धतीने निथळून घेतलेलं आहे. जर तेल राहिलं ना तर कढीपत्ता नरम पडतो. आता एक तेलाची कढई मी दुसऱ्या गॅसवरती ठेवलेली आहे आणि या गॅसवरती इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे पातळ पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भरपूर जण म्हणतात की भाजताना आकसतात, पण काय करायचं आहे, ज्यावेळेस कढई थंड असते त्याच वेळेस पोहे टाकायचे.
आणि जसजशी कढई गरम होते ना तसतसं आपले पोहेही छान असे कुरकुरीत भाजले जातात. जर सुरुवातीला आपण कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये पोहे टाकले ना तर नक्कीच हे पोहे आकसतात. पण कढई थंड असतानाच पोहे टाकले तर कढई जसजशी गरम होते तसतसे आपले पोहेही छान असे कुरकुरीत भाजले जातात. हलक्या हाताने मी अशा पद्धतीने कुरकुरीत पोहे होईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. आता पुन्हा मी तेलाची कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि याच्यातलं मी तेल कमी करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला भरपूर तेल लागणार नाही. जर तळलेलं पूर्णच तेल वापरलं तर चिवडा आहे ना तो तेलकट होऊ शकतो. आवश्यकतेनुसारच इथे मी तेल घेतलेलं आहे. बरोबर 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकलेला आहे. आता हे जिरे आणि मोहरी आपल्याला छान असं फुलून द्यायचं आहे. त्यानंतर इथे 7 ते 8 हिरवी मिरची स्वच्छ धुवून पुसून मधून काप केलेले आहेत आणि त्याच्यानंतर असे तुकडे केलेले आहेत. मिरचीही आपल्याला छान कुरकुरीत तळून घ्यायची आहे. मिरची जरी नरम राहिली ना तरी चिवडा आपला नरम पडू शकतो, त्यामुळे छान कुरकुरीत मिरची आपल्याला कमी गॅसवरती तळून घ्यायची आहे. मिरची कुरकुरीत तळली ना याच्यावरती भरपूर असे पांढरे डाग येतात आणि मिरची कुरकुरीत झाली का नाही हे जर चेक करायचं असेल तर याच्यातली एखादा मिरचीचा तुकडा घेऊन आपण हाताने चेक करून घेऊ शकतो. मिरची छान कुरकुरीत तळली की ते मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद ही आपल्याला कमी गॅसवरती या तेलामध्ये छान तळून घ्यायची आहे. तर बघू शकता अर्धा किलो इथे मी पातळ पोहे घेतलेले आहेत ना, त्याच्यासाठी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एवढ्या प्रमाणामध्ये ह्या जो चिवडा आहे ना तो अगदी छान कलर येतो. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ ही छान असं या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या तेलामध्ये मिरचीचा तिखटपणा आणि मिठाचाही चव आलेली आहे, त्यामुळे आपल्या चिवड्यालाही या सर्वाची चव छान अशी लागली जाते. आता जे तेल आहे ना ते मी या पातळ पोह्यावरती टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याचबरोबर इथे मी 5 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. त्यातली 1 चमचा पिठी साखर ठेवणार आहे, बाकीची मी पिठी साखर टाकलेली आहे. पातळ पोहे सगळ्यात शेवटी भाजले आहेत, कारण तर हे पातळ पोहे जर गरम असतील ना तर हे सर्व मसाले पिठी साखर छान अशी या पोह्यांना लागली जाते, त्यामुळे मी इथे सगळ्यात शेवटी हे पातळ पोहे भाजलेले आहेत.
तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व मसाले, पिठी साखर आपल्याला पातळ पोह्यांना लावून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे तळून घेतलेले सर्व साहित्य आहेत ना ते या चिवड्यामध्ये टाकायचे आहेत. पण सुरुवातीला इथे मी शेंगदाण्यावरती, कढीपत्त्यावरती असं हलक्या हाताने मीठ लावून घेत आहे, जेणेकरून यालाही छान अशी या मिठाची चव लागली जाते आणि चिवडा खाताना हे बेचव लागत नाहीत. तर सर्व साहित्य मी या पातळ पोह्यावरती टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जी 1 चमचा पिठी साखर ठेवलेली आहे ना ती या तळलेल्या साहित्यावर टाकून घेते, म्हणजे या सर्व साहित्यांनाही या पिठी साखरची चव येते. आता बघा अशा पद्धतीने झाऱ्या घ्यायचा आहे आणि त्याच्या सहाय्याने हा चिवडा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे कलर येत नाही, पण 5 ते 6 मिनिटे आपण छान असं मिक्स केलं ना अशा पद्धतीने छान असा चिवड्याला कलर येतो. बघू शकता अगदी छान असा आपला हा चिवडा कुरकुरीत तयार झालेला आहे. आणि इथे बघू शकता अजिबात तेलकट दिसत नाही. मस्त असा आपला हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला दाखवते की हा चिवडा छान असा कुरकुरीत झालेला आहे, त्याचबरोबर तेलकटही झालेला नाही. बघू शकता अगदी परफेक्ट कुरकुरीत असा हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. आणि इथे मी तुम्हाला हाताला दाखवते, अजिबात तेलकटही झालेला नाही. अगदी परफेक्ट चविष्ट पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.